सगळ्यांना नमस्कार. आजचा विषय आणि आज थोडक्यात बोलण्याचा मी पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला सगळ्यांना मित्रांनो की आपण पत्रलेखन करत होतो मी आणि त्यावेळेस जे आज माझ्या हातामध्ये एक पत्र आहे आणि आज या पत्राच्या संदर्भात जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तो काळ आणि आजचा काळसुद्धा जे ऋणानुबंध आहे पत्राचे, तर ते पत्राचे ऋणानुबंध आजही मी जपले आहे. आणि आजसुद्धा जी केंद्र सरकारची जी सेवा आहे पोस्ट, तर त्या पोस्ट सेवेचा लाभ आजसुद्धा मी घेत आहे. कारण की असे माझ्या हातात तुम्ही पत्र पाहू शकता सध्या, असे मी पत्र आजसुद्धा पाठवत आहे. तर आज सांगायचा उद्देश हाच की आज या पत्राच्या संदर्भात जुन्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आणि हे जे काही पत्र आहे तर या प्रत्येक पत्रामध्ये माझ्या आठवणी दडल्या आहेत. यामध्ये इतकं प्रेम आहे ते आजच्या मोबाईलच्या जमान्यातसुद्धा मला फिकं वाटतं आणि या पत्राबद्दल विशेष मला आकर्षण आहे. आणि या पत्राच्या संदर्भात सुरुवातीला मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आपल्या पत्र लेखन मी करायचो आणि आजसुद्धा हा पत्राचा माझा प्रवास जो चालू आहे, तर खरंच यासाठी मी आता या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुद्धा हा व्हिडिओ टाकत आहे. आणि नक्कीच हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांनाच जे काही जुनी मंडळी आहे त्यांना नक्कीच या पोस्ट सेवेचा लाभ घेतला असेल काहींनी. तर हा जो काही प्रवास आहे, पूर्वी फोन हा जमाना नव्हता, त्यावेळेस वाट बघावं लागत होती अशी जुनी मंडळी सांगते. मी सुद्धा मोबाईल नव्हता, पण फोनचं माध्यमसुद्धा नव्हतं, फक्त हा रेडिओ होता. या म्हणजे मी पूर्वी खूप असे कंपनीचे रेडिओ वापरले, त्यामध्ये फिलिप्स कंपनी आहे, मर्फी कंपनी आहे, किसान कंपनी, म्हणजे असे मला नावं नाही सांगता येणार, पण बरेच रेडिओ मी वापरले. आता फक्त सध्या माझ्याकडं अपर्णा कंपनीचा रेडिओ आहे आणि त्या रेडिओच्या माध्यमातूनच आज आकाशवाणीचं कार्यक्रम मी ऐकत आहे. मी पाठीमागे एका व्हिडिओमध्ये सांगितलं, आता आकाशवाणीने मोबाईल ॲपसुद्धा आहे, त्यामध्ये साध्या फोनमध्ये, आपल्या लँडलाईन फोनमध्ये, आपल्या अँड्रॉइड फोनमध्ये सुद्धा आपण आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकू शकतो. तर मित्रांनो, आजचा जो विषय त्या विषयाकडे वळूया. तर आज तुम्ही बघत आहात मित्रांनो, हे काही जुने जुने पत्र आहेत माझ्या सोबतीला आणि हे खूप असे जपून ठेवले आणि पुढील काळातसुद्धा जपून ठेवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. तर सुरुवातीचं पत्र जे माझ्या खूप जिव्हाळ्याचे आणि माझ्यावर खूप असं प्रेम करणारे माझे मार्गदर्शक गुरुवर्य आहे आणि ज्यांच्या आशीर्वादाने आणि ज्यांच्या पावन स्मृतीने मी पावन झालो आहे आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे माझ्यावर तो सदैव असा आहे. ते म्हणजे माझे अत्यंत जिव्हाळ्याचे, प्रेमाचे आणि माझ्या आपुलकीचे माझे मार्गदर्शक मारुतरावजी पांचाळ यांचं पत्र आहे. तर त्यांनी मला जे काही पत्र पाठवलं होतं मित्रांनो, दिवाळीचं जो काही हे आहे उत्सव होता, त्या उत्सवाच्या वेळेस मला त्यांनी पत्र पाठवलं होतं आणि हे पत्र अशा छपाईमध्ये त्यांनी एका या स्टॅम्पच्या साह्याने जे काही पत्र आहे ते तुम्ही बघू शकता. सध्या हे काही असं पत्र त्यांनी पाठवलं होतं. ते पत्र म्हणजे 100 किंवा 200 पत्र त्यांनी छपाई करून दीपावलीचा उत्सव त्या संदर्भात पाठवलं होतं मला आणि त्यांचे अनेक पत्र आहे. तर हे विशेष पत्र आज माझ्या हातामध्ये आहे. तर दिवाळीचा हा जो काही उत्सव आहे, जो काही आनंद आहे, तो फोनरूपी मॅसेजच्या स्वरूपामध्ये नसताना सुद्धा पत्र व्यवहाराच्या माध्यमातून त्यांनी हे केलं होतं. पत्र पाठवून मला शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्यांचा जो काही आशीर्वाद आहे माझ्याबद्दल आणि जे काही प्रेम आहे ते आजही आहे. हा खरंच ईश्वरी कृपा मी मानतो, कारण की अशा व्यक्तिमत्वाचा सहवास आणि आजसुद्धा जे काही प्रेम मला लाभतं त्याबद्दल ईश्वराचा आणि खरंच चांगल्या संस्काराचा किंवा फायदा मला माझ्या आयुष्यात झाला. आज उजाळा देण्याचं काम यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून होत आहे. खरं तर मी सुद्धा यूट्यूबचा आभारी आहे की त्यांनी मला पुन्हा एकदा माझ्या आठवणींना उजाळा देण्याचं काम ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी करत आहे आणि एक व्यासपीठ सुद्धा मिळत आहे या जुन्या आठवणींना. तर ह्या पत्र आपण माझे मार्गदर्शक मारुतरावजी पांचाळ यांचा उल्लेख केला आपण. आणि दुसरं पत्र मला आहे त्याच गावातील गिरगावातील गजानन नादरे पाटील यांचं. तर हे जे काही मंडळी आहेत माझे, हे मार्गदर्शक होते मारुतरावजी आणि गजानन नादरे पाटील हे माझे खास असा ऋणानुबंध, जे काही मैत्रीच्या नात्याला एक भरजरी वस्त्रामध्ये विणण्याचं काम नादरे पाटलांनी केलं माझ्या आयुष्यात. त्यांच्यासारखा मित्र आयुष्यात माझ्या वैयक्तिक जीवनातसुद्धा मला अजूनसुद्धा कुठं लाभला नाही. पण रेडिओची मैत्री आणि गजानन नादरे पाटलाचं जे काही मार्गदर्शन आहे मला, ते खूप माझ्या आयुष्यात आजही आहे. तर गजानन नादरे पाटलाचं संदर्भात सांगण्याचं एकच की त्यांची मैत्री आठवणीच्या पलीकडचे मानतो मी, कारण की नादरे पाटलांकडं एक साधा फोन होता लँडलाईन आणि नंतर माझ्याकडं फोनसुद्धा नसायचा. मी कॉईन बॉक्सवरून नादरे पाटलांना बोलायचो. तर हा जो काही ऋणानुबंध आहे 15-17 वर्षाचा नादरे पाटलांनी जपून ठेवला. तर खूप असं काही व्यक्तिमत्व माझ्या आयुष्यात आहे. आज जो काही हा सहवास आहे, खरं तर हे जरी अंतर खूप असलं आमचं 200-250 किलोमीटरचं, पण नादरे पाटलांनी कधीच त्या रोपट्याला सुकून देण्याचं काम केलं नाही माझ्या आयुष्यात. तो सहवास जणू सुदामा आणि कृष्ण असा आहे आमचा दोघांचा. तर हा सुद्धा ऋणानुबंध गजानन नादरे पाटलाचा 2007चं पत्र आहे मित्रांनो, 5/10/2007, तुम्ही बघू शकता ही तारीख. तर त्यावेळेस त्यांनी पोस्टाने हे मला पत्र पाठवून शुभेच्छा दिल्या होत्या दीपावलीच्या. तर नादरे पाटलाचं हे जे काही प्रेम आहे ते आयुष्यात माझ्या अधिक वाढत राहू आणि त्यांचा सहवास एक मित्राला जपण्याचं काम गजानन नादरे पाटलांनी केलं आहे माझ्या आयुष्यात. तर ही काही अशी म्हणजे काही मंडळी माझ्या आयुष्यातील ही व तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने यापुढे सुद्धा मिळत राहू. आणि दुसरं एक नंतर पत्र आहे कवठ्याचं, एकदम रिटायर शिक्षक होते NV Jadhav sir. तुम्ही बघू शकता त्यांचा हस्ताक्षर मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आपल्या पाठीमागच्या, त्यांचं हस्ताक्षर अतिशय सुंदर होतं. NV Jadhav सरांचं प्रत्यक्षात कधी बोलण्याचा संबंध आला नाही आणि प्रत्यक्षात मी सुद्धा NV Jadhav सरांना बघितलं नव्हतं त्यावेळेस. कवठा हदगाव नांदेड भागातले रेडिओ श्रोते होते, शिक्षक होते रिटायर. तर कधी बघितलं नाही, पण पत्ररूपाने आमची भेट झाली आणि हे रेडिओच्या माध्यम होतं मित्रांनो, ह्या रेडिओच्या माध्यमातूनच सरांची आणि माझी ओळख झाली. पण हे पत्र एकदम सुंदर असं हस्ताक्षर होतं सरांचं. तर हे पत्र आहे सध्या, ते पत्राची तारीख मी सांगू शकत नाही सध्या, याच्यावर मला काही दिसत नाही. पण हे सुद्धा खूप असं जुनं पत्र आहे. जवळपास सरांचे अनेक पत्र आहेत. आपण पुढं बघूया. एक पत्र आहे माझ्याकडे 29/8/2009चं सरांचं पत्र, तुम्ही तारीख बघू शकता. अनेक पत्र आहेत त्यांच्या. या पत्रावर खूप शब्दाची एकदम छोट्या छोट्या अक्षरात सरांनी लिहिलं होतं, पण सरांचं आणि माझं जे काही प्रेम आहे त्या शब्दातून मी व्यक्त केलं. सरांनी सुद्धा अनेक छान छान पत्र मला पाठवले. अतिशय सुंदर असं हस्ताक्षर. शाळेत असताना सर लिहायचे, अक्षर लिहिलं की खूप छान म्हणून, पण हस्ताक्षर लिहिण्याचं तर सरांचं करून खूप असं शिकायला भेटलं मला बी. नंतर एक पत्र आहे मित्रांनो आपल्याकडं, 2009चंच पत्र आहे. अमरावतीच आहे बघा, ST depot आहे. संजय कुमार गेडाम आजही रेडिओ ऐकणारं व्यक्तिमत्व आहे. खूप अमरावतीच्या भागामध्ये किंवा आमच्या सगळ्याच महाराष्ट्रातील आकाशवाणीला पत्रव्यवहार करणारं व्यक्तिमत्व आहे. संजय कुमार गेडाम यांचं पत्र होतं अमरावतीच्या. तर हे सुद्धा सक्रिय असे श्रोते आहेत आमचे आणि खूप हे आहे. तर नंतर दुसरं पत्र होतं आपल्याला मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका जिल्हा परभणी. तर हे जे काही पत्र आहे, हे पत्र मला जवळपास 2007 सालचंच आहे. तर आपण आता जुने काही बरेच पत्र बघूयात. त्या म्हणजे आमचं काही उत्सव किंवा हे असलं तर विशेष असं विविध केसपेननी तुम्ही बघू शकता असे हस्ताक्षर आपल्याला करून पत्र पाठवतो जे श्रोते. आणि हे पत्र आहे आपले जिंतूरचे रेडिओ श्रोते आहे वर्षाचे गिरीधर मुटकुळे पाटील. तर मुटकुळे पाटलांचा संपर्क आजही आहे. 2008चं पत्र आहे, हॅपी न्यू इयर म्हणून 9 वर्षाला मला पाठवलं होतं त्यांनी. तर गिरीधर मुटकुळे पाटीलाच्या संदर्भात एक सांगा वाटतं मला की संप्रदाय क्षेत्रातील मोठं व्यक्तिमत्व मुटकुळे पाटलाचं आहे आणि गिरीधर मुटकुळे पाटील आजसुद्धा संप्रदाय क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. एक जिंतूर भागामध्ये विशेष नावलौकिक मिळालेलं व्यक्तिमत्व आहे संप्रदाय क्षेत्रामध्ये. तर त्या संदर्भात सांगू मी शकतो मित्रांनो की गिरीधर मुटकुळे पाटलाचा संपर्क आजही मला आहे. तर तो संपर्क टिकून ठेवण्याचं काम मी आजसुद्धा केलं. तर नंतर जे काही पत्र आहेत आपल्याकडे बरेचसे, तर आपण त्यांना उजाळा देण्याचा प्रयत्न मी करत आहे सध्या. तर आपल्याकडं आता नंतरचं एक पत्र आहे परतूरचं. सुरेश दशमले आहेत, खूप ज्येष्ठ आहेत. आजसुद्धा रेडिओ ऐकतात आणि रेडिओ ऐकणं हा त्यांचा छंद आहे. आता आपण नंतर माझ्याकडं हा जो काही पत्राचा गठ्ठा पाहतात मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्याचेच नावं व्हिडिओ यामध्ये घेणं शक्य नाही, पण काही निवडक किंवा आपण काही ऋणानुबंध जपलेले. आता मी या संदर्भात फक्त नावं घेण्याचा प्रयत्न करतो. आमचे रांजणीचे माझे मार्गदर्शक, असं खूप मोठं व्यक्तिमत्वसुद्धा माझ्या आयुष्यात आहे एक मार्गदर्शक म्हणून सुंदरबाप्पा जाधव आहेत. नंतर दिलीप भाऊ हलगे आहेत. आणि इकडं जर सांगायचं झालं तर अहिल्यानगर, जे काही अहमदनगर म्हणतो आपण, तेथील बिरजूभाई आहेत. नंतर पैठणचे आमचे सुरेश दसमले आहेत. निवेदन क्षेत्रातसुद्धा खूप अशी मंडळी, त्यांची नावं नाही घेऊ शकत इथं, पण रेडिओ श्रोत्यांचं मार्गदर्शन खूप मोठा लाभला आहे मला. खरंच आयुष्यात अशी माणसं आयुष्यात पुन्हा पुढं यावं हीच अपेक्षा करतो आहे. तर हा जो काही पत्राचा साठा आहे मी तो जपून ठेवला आहे. तर सगळ्यांनीच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उजाळा देण्याचं काम केलं आहे. तर सगळ्याचे आशीर्वाद आणि प्रेम असंच पुढील काळात सुद्धा राहो. जे काही रेडिओच्या माध्यमातून भेटलेली मंडळी आहे ती सुद्धा पुढे त्यांचा संपर्क किंवा सहवास असाच वाढत राहो. धन्यवाद मित्रांनो, छोटासा प्रयत्न केला रेडिओच्या.